shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीलाच येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण हा खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगे स्नान करून दान केल्याने चांगले फळ मिळत असते. मकर संक्रांती दोन हजार पंचवीसमध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही सुगड पूजन देखील करू शकता. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. अंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाने टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. अंघोळीनंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. त्यानंतर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. त्यामध्ये कुंकू, तांदूळ आणि पांढरे तीळ टाकून सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करत तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुळशीची पूजा देखील करायची आहे. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग हा वर्ज्य असतो, म्हणजेच संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात, मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहेत, यामुळे दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य आहे. यंदा मकर संक्रांतीच्या दिवशी महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करता येणार नाहीत. शास्त्रानुसार मकर संक्रांतीला काळा रंग हा शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळी, हिरवी, लाल, गुलाबी, केसरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. त्याशिवाय मकर संक्रांतीला हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या देखील घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या घालताना एका हातात एक बांगडी अधिक घालावी. त्याशिवाय मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही यंदा लाखेच्या बांगड्या या अवश्य घाला. मग तुम्ही या बांगड्या घालताना एक लाखेची बांगडी घातली तरीही चालेल किंवा संपूर्ण चुडा या दिवशी तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. तर ही संपूर्ण माहिती मकर संक्रांतीबद्दल आपण बघितलेली आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही. या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू नाही केले तरीही चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका.
आणि नव्याण्णव टक्के महिला इथेच चुकतात, त्यांच्या हातून ही चूक घडत असते आणि या दिवशी आपल्या हातून काही चुका घडल्या तर त्याचे वाईट परिणाम हे आपल्याला वर्षभर भोगावे लागत असतात. तर अशा कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. यामध्ये पहिली चूक अशी आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ शकते. बऱ्याच वेळा असं होतं की आपण घरामध्ये स्वयंपाक करतो, रात्रीचं थोडंफार अन्न हे शिल्लक राहते आणि दुसऱ्या दिवशी आपण सकाळी ते गरम करून खात असतो. परंतु इतर दिवशी तुम्ही हे अन्न सेवन करू शकता, पण मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही शिळे अन्न जे आहे तर ते सेवन करायचे नाही. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण यांचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा सात्विक आहार तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नका. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये कलह, भांडणतंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी चुकूनही घरामध्ये वादविवाद हा करायचा नाहीत. त्याचबरोबर बाहेर जाऊन सुद्धा कोणाशीही आपल्याला वाद घालायचा नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही तुम्हाला रागाने बोलायचं नाही, तसेच कोणालाही शिवीगाळ करायची नाहीत. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्यांचं मन हे तुम्हाला दुखवायचं नाहीत. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजे सगळ्यांशी प्रेमाने बोलावे. या दिवशी तुमच्या घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला अवश्य मदत करावी, त्यांचा अपमान हा करू नये. कारण या दिवशी दान करायला अतिशय महत्त्व दिले जाते. या दिवशी दानाचं फळ हे आपल्याला दुप्पट पटीने प्राप्त होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे देखील शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने त्यामध्ये वृद्धी होते आणि समृद्धी येत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य किंवा कपडे दान करू शकता. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा तुमच्यावरती होईल. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर घरामध्ये आरोग्य हे चांगले राहते. त्याचबरोबर या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने घरातील गरिबी आणि दरिद्री ही दूर होते.
मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून त्याचे घरामध्ये हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले जाते, त्यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. तसेच या दिवशी तुळस तोडू नये असे करणे देखील अशुभ मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य जे आहे तर ते तुम्ही दान करू शकता. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते आणि गरिबाची दुवा जी आहे तर ती आपल्याला मिळत असते आणि हीच दुवा, हीच प्रार्थना जी आहे तर ती आपल्याला वाईट वेळेमध्ये कामी येत असते. आता संक्रांतीला हळदी कुंकू करायचं म्हटल्यानंतर आपण वाण काय द्यावं, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईलचा पाऊच, क्लचर, सिंदूर पेन्सिल, अजून इतर काही वस्तू असेल, कंगवा असेल किंवा घरातल्या काही प्लेट असेल, वाटी असेल, ग्लास असेल, चमचे, अगरबत्ती, ब्लाऊज पीस, शोच्या काही वस्तू असेल तर त्या तुम्ही वाण म्हणून देऊ शकतात. परंतु हे वाण देताना तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टी अवश्य टाळायच्या आहेत. त्यामुळे तुम्हाला प्लास्टिकच्या वस्तू देणं अवश्य टाळायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला धारदार ज्या वस्तू असतात जसे की कैची असेल, कात्री असेल, चाकू असेल, या धारदार ज्या वस्तू असतात तर त्या वाण म्हणून देऊ नये. यामुळे नात्यांमध्ये अडचणी येत असतात. त्यामुळे ह्या दोन प्रकारच्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला हळदी कुंकू करताना वाणामध्ये द्यायच्या नाहीत. बाकी तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कोणत्याही वस्तू या हळदी कुंकू करताना वाण म्हणून देऊ शकतात. जेव्हा तुम्ही हे वाण देणार आहे त्या वाणासोबत तुम्हाला एक विड्याचं पान आणि एक सुपारीचं खांड हे अवश्य द्यायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.